नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 3 जानेवारी आता आपण पाहूयात की उद्या 4 जानेवारी रोजी राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम जर तापमानाचं बोलायचं झालं तर कालही पाहिलं थंडी जी आहे आपल्या महाराष्ट्रात अजूनही नेहमीपेक्षा कमीच पडते. पाहू शकता संपूर्ण लाल रंग आहे किंवा केशरी रंग आहे, म्हणजे राज्यात नेहमीपेक्षा तापमान थोडंसं अधिक आहे. दिवसात थोडंसं पालघरच्या आसपास उत्तरेकडून थंड वाऱ्यांचे प्रभाव वाढलेत तरीसुद्धा असं नाही की खूप थंडी आहे दिवसासुद्धा, पण दिवसाचं तापमान पालघर वगळता राज्यातील इतर ठिकाणीसुद्धा नेहमीपेक्षा थोडंसं अधिक आहे. यानंतर सध्याची स्थिती पाहिली तर कमी दाबाचं क्षेत्र साधारणतः लक्षद्वीपच्या आसपासच्या भागांमध्ये आलेलं आहे आणि याच्याच प्रभावाने या ठिकाणी दक्षिण भारताकडे पाऊस वाढेल. हे कमी दाबाच्या क्षेत्राचा खूप मोठा धोका नाही आपल्या राज्याला, ते सुद्धा काही ठिकाणी पाऊस होण्याचा अंदाज आहे. या ठिकाणी हरियाणाच्या आसपास एक चक्राकार वारे आहेत, उडीसाच्या आसपास हवेची उलटी चक्राकार स्थिती आणि हे जोड क्षेत्रासारखी स्थिती राज्याच्या या भागांमध्ये मध्य महाराष्ट्रातून या ठिकाणी मध्य प्रदेशपर्यंत विस्तारलेली आहे आणि त्याच्या आसपास ढग विकसित होताना दिसत आहेत. जर आपण महाराष्ट्राला जवळून पाहिलं, महाराष्ट्राच्या मॅपमध्ये जवळून पाहिलं तर दिसेल की हे काय जोड क्षेत्र आहे अशा प्रकारे वाऱ्यांचं, त्याच्या आसपास ढग अशा प्रकारे एकत्र येत आहेत किंवा निर्मित होत आहेत. मग धुळे, नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगलीचे काय भाग आहेत, बीड आणि छत्रपती संभाजीनगरच्याही काय भागांमध्ये काही अंशी हलकेसे ढग आहेत, पण तुर्तास तरी हे ढग आज रात्री तरी काय पाऊस देण्याची शक्यता नाही. यानंतर उद्याची जर शक्यता पाहिली तर उद्या हवामान विभागाने असं सांगितलंय की धुळे, बुलढाणा, अकोला, अमरावतीच्या काही भागांमध्ये हलकासा पाऊस होऊ शकतो. आपला असा अंदाज आहे की अकोला, अमरावती, बुलढाणा, वर्धा, नागपूरच्या उत्तरेकडील भागांमध्ये क्वचित एखाद्या ठिकाणी हलका पाऊस होण्याची शक्यता राहील. आणि या व्यतिरिक्त छत्रपती संभाजीनगर, नगर, पुणे, सातारा, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, गोवा, सोलापूरचे काही भाग, बीड, जालना, जळगाव या ठिकाणी जोड क्षेत्र सारखी स्थिती सक्रिय होईल किंवा इकडे धुळ्याचे अतिपूर्वेकडील भाग किंवा नाशिकचे भाग पूर्वेकडील या ठिकाणी जोड क्षेत्रासारखी स्थिती निर्माण होईल आणि स्थानिक ढग तयार झाला तर एखाद्या भागात पाऊस होईल. सगळीकडे नाही होणार पण क्वचित एखाद्या ठिकाणी पाऊस होईल, पण ढगांची दाटी वाढण्याची शक्यता आहे. बाकी पालघर, मुंबईकडे थोडेसे उत्तरेकडचे वारे सक्रिय झाले त्यामुळे थोडीशी थंडी पाहायला मिळते, पण राज्यातील इतर ठिकाणी जवळपास थंडी ही नाहीच आहे, जशी दरवर्षी पडते तशी नाही. आणि उद्या किंवा येणाऱ्या 4-5 दिवसही राज्यात विशेष थंडीची शक्यता नाही. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहायचे असतील लाल रंगात सबस्क्राईब बटन दाबा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.